हाय, हॅलो, शुभ दुपार. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे Archana vlogs. तर आता मस्त दुपारची वेळ झाली आहे, 1:30-2 वाजले आणि मी मस्त रेडी झालेली आहे. तर <laughs> कुठे निघाली तुम्ही म्हणशाल, अर्चना ताई रोजच रेडी होतात. तर आज पण आम्ही फॅमिली टूर चाललो आहे, म्हणजे जवळच आहे, तर तिथेच चाललो आहे ईशान्येश्वरला. तर अरुणाताई, प्रियंका, जयाताई, आई, आम्ही सगळे चाललो आहे. आणि सुवर्णाताईंना कॉल केला होता, पण त्यांना थोडंसं घराचं काम काढलेलं आहे, त्यामुळे त्यांना यायचं नाही, म्हणून मग त्या येणार नाही आहे. नाहीतर मग त्यांना कॉल केलेला होता, पण मग त्यांच्या घराच्या कामामुळे घरात त्यांना भरपूर पसारा पडलेला आहे. तर निघायचं आहे आता, मुलांचं पण आवरलं आहे. तर चला, झाला का डिस्कस कुठे जायचं? चला, स्वतःची बॉटल घेतली.
बॉटल आहे.
अरुणाताई पण आल्या आहे. चला चला चला. सौरभ, साक्षी नाही आले का ताई अजून? प्रियंका पण येत आहे ना? <laughs> जयाताई काय काढताय? माती लगव ना. हा, चला. आईने घेतली डिश. आईने डिश सगळी सोय केली मातीची. चला चला, हा मी लावते गेट. चला, मी सँडल.
नवीन झाडं लावले, थोडी छोटी नवी माती चाललोय तिथं.
साक्षी, सौरभ, प्रियंका पण आलाय.
ते म्हणलं त्याचं थोडंसं शिंगार घेतला. नाही तर मला एवढी
महादेव महादेव. हो.
आणि ते बी लाईट असते तर मी कट असते, लाईट नाही म्हणून.
म्हणून आई बापाला भेटायला चालले.
तसं मा बाप इथंच आहे, माझी आई इथंच आहे.
बसा पटापट. प्रियंकाला काय झालंय, बोलता येत नाही का?
मुक्या. प्रियंका तोंड आलंय.
चला, सौरभ सेवा करायला आहे त्यांची. शू.
काय?
जयाताईन ते बसले का व्यवस्थित? प्रियंकाला जागा झाली का? मला तर साक्षी दिसतच नाही, कोणत्या कोपऱ्यात बसली? बसली बसली, दिसली दिसली. ए सई, सई, हाय हाय. वर्क फ्रॉम कार चालू आहे का?
थोड्या वेळ इथं.
तर आम्ही निघालो होतो ईशान्येश्वराच्या दर्शनाला. तर ईशान्येश्वर आहे ना आमच्या सिन्नरपासून आहे ना 40 किलोमीटर अंतरावर आहे. तर आज दुपारी मुलांना पण सुट्टी होती, शनिवार असल्यामुळे मुलांना सुट्टी होती. तर म्हटलं चला आज आहे ना थोडंसं बाहेर जाऊन येऊ. तर मिस्टरांना बोललो, दुपारी जेवण वगैरे झालं, मग अचानक प्लॅन ठरला आणि नंतर मग प्रियांका त्यांना पण कॉल केले, तर ते पण बोलले की येतो आम्ही, कारण की आज सिन्नरला लाईटी नव्हत्या आमच्याकडे. लाईटी डायरेक्ट 6 वाजता येणार होत्या, त्यामुळे मग सगळेच तयार झाले, कारण की दुपारी सगळेजण TV वगैरे बघत बसतात, त्यामुळे मग सगळ्यांचा वेळ निघून जातो. पण मग म्हटलं आज लाईटी नाही तर चला आपण मस्त, मुलांना पण सुट्टी आहे, तर थोडंसं बाहेर जाऊन येऊ. वातावरण पण छान आहे, खूप छान क्लायमेट होतं, तुम्ही बघू शकता बाहेर एकदम पाऊस ऊन असं काही होतं ना, त्यामुळे एकदम छान वाटतं आणि अशा दिवसांमध्ये फिरायला तर खूप छान वाटतं. तर आत्ता इकडे ना कमान तुम्हाला दिसतच असेल, तर ते गावामध्ये आहे, मिरगावमध्ये आहे. तर खूप छान कमान दिलेली आहे सुरुवातीलाच, पण कमानीपासून पण थोडंसं लांब आहे, मध्ये आहे. तर तिथून आम्ही एंट्री केली होती आता मिरगावमध्ये. तर खूप छान मंदिर आहे, तुम्हाला पुढे बघायलाच भेटेल. तर चला आता आपण चाललो आहे. तर तुम्हाला हा पुढे सिमेंटचा रस्ता दिसतोय, पण तो थोड्याच वेळासाठी होता, 2 ते 3 मिनटासाठीच असा रस्ता होता, कारण की पुढे रस्त्याचं काम चालू असल्यामुळे ना रस्ता खूपच खराब होता. तर इकडे सगळी शेतीवाडी असल्यामुळे ना पाऊस जास्त होतो आणि ना रस्ता लगेच खराब होऊन जातो. तर वातावरण खूपच छान होतं, तुम्ही बघू शकता सगळीकडे हिरवळच हिरवळ होती आणि अशा वातावरणात फिरायचा आनंद काही वेगळाच असतो. तर सगळ्यांची इच्छा होती, त्यामुळे मग सगळेच जण निघाले होते. कॅमेरा थोडासा हलतोय, रस्ता खराब होता, त्यामुळे मग कॅमेरा थोडासा हलत होता. आणि इकडे सगळे भरपूर लोक आहे राहायला मळ्याच्या वस्तीला पण, आणि वातावरण तर खूपच छान होतं. तर काही लोकांच्या पेरण्या वगैरे चालू आहे. आणि मिरगावमध्ये शिरल्यानंतर ना रस्ता थोडासा छोटाच आहे, मळ्याचे जसे आपले वस्तीचे रस्ते असतात ना त्याच टाईपमध्ये रस्ता होता तो. तर थोडंसं हळूहळूच जावं लागलं आम्हाला. तुम्हाला समोर रस्ता दिसत असेल ना, याच टाईपमध्ये समोरचा रस्ता होता, पण मी घ्यायचं विसरले होते. तर आम्ही ना आता पोहोचलेलो होतो तिथे. तर आम्ही ना 2 ते 3 वर्षापूर्वी गेलेलो होतो त्या ठिकाणी. तर आम्हाला जाऊन भरपूर दिवस झालेले होते आता, म्हणून मग आम्ही परत दर्शनासाठी आलेलो होतो. आणि इकडे ना त्यांनी आता सभागृह वगैरे पण खूप छान बांधलं आहे, तर छान वाटतं.
चला चला.
माझ्या बहिणीची इथंच भनभन चालू झाली.
का बरं?
बाईने पॅन्ट वल्ली केल्यामुळं. भाऊ, आपली मम्मी शेवाळ येऊन पडला तर मम्मीची पळायची चालू होईल.
चला चला, लय पाणी धरा, ओली होणार नाहीये, खूप सारं पाणी आहे. अंशु, अंशु बुडाली, अंशु बुडाली. कोमट आहे ना, छान आहे. चला तुम्ही पण चला ना, छान पाणी. आम्ही मंदिरात एंट्री केल्यानंतर आहे ना तिथलं वातावरण बघून, ते झाडं वगैरे बघून खूप छान आणि एकदम प्रसन्न असं वाटलं होतं. ज्यावेळेस आम्ही ईशान्येश्वरला गेलेलो होतो ना त्यावेळेस एवढे काही झाडं नव्हते, होते पण ते छोटे छोटे होते, पण आता भरपूर मोठे झाडं झालेले आहे आणि खूप छान वाटतंय. चला मंदिरामध्ये आता भरपूर चेंज झाले, आपण भरपूर दिवसांनी आलोय ना.
काय चेंज झालं?
हा, झाडं वगैरे वाढले, म्हणजे असं साईडचं.
काय आता असे ते
नाही रे, ते झाडं नव्हते आपण.
हा, तुम्हाला तेच सांगते.
काय चावळ ते अक्का.
मिस्टर आले असेल. सगळेजण आहे ना दर्शनासाठी चाललेले होते मस्त खाली, आणि मंदिर आहे ना खाली गाभाऱ्यामध्ये आहे, तर तुम्हाला दिसेलच आता पुढे. तर चला आपण दर्शनाला जाऊ आता. मंदिराला आहे ना खाली जाण्यासाठी अशा पायऱ्या केलेल्या आहे.
हळूहळू.
वल्लय वल्ला.
दे मग हातात वाटलंच तर.
वास किती छान येतोय.
गाभारा.
लिंग तर खूपच सुंदर होतं, खूप छान दिसत होतं लिंग. ते फुलं वगैरे ठेवलेले होते ना त्यावर, तर त्याने अजूनच छान दिसत होतं. तर याच्या अगोदर पण आम्ही इथे आलेलो आहे, तर भरपूर वेळेस आलेलो आहे, 3 ते 4 वेळेस, पण एवढ्या 2 वर्षामध्ये येणंच झालं नाही. आणि इकडे आता आईंनी सगळं पूजेचं सामान आणलेलं होतं, तर त्या तिकडे काढत होत्या. आणि तुम्ही मंदिराचा गाभारा बघू शकता, खूप मोठा आहे आणि खूप उंच पण आहे.
आवाज घुमतो ना.
तर मंदिरामध्ये काहीही बोललं की आवाज असा खूप घुमतो. तर असं पूर्ण मंदिर खूप स्वच्छ आणि मोठं पण आहे. आणि इकडे पिंड पण खूप सुंदर सजवलेली होती, तर मन पिंडीकडे बघून असं मन प्रसन्न झालं होतं.
मंदिरामध्ये थोडं पण काही बोललं की आवाज लगेच घुमतो. तर इकडे जयाताई, आई आणि अरुणाताई पूजा करून घेत होत्या. तर आई त्यांना आहे ना एक एक वस्तू सामान काढून देत होत्या. आईने सगळं पूजेचं साहित्य आणलेलं होतं. आई पण इकडे पिंडीला पाणी वगैरे घालून घेत होत्या आणि पूजा पण करून घेत होत्या. आई रोज महादेवांच्या मंदिरात जातच आमच्या इथे. तर आजही सकाळीची पूजा झालेली होती आईंची आणि त्यानंतर अचानक ठरल्यामुळे मग इथे पण आलो होतो आम्ही. मिस्टर, सौरभ, प्रियंका आणि साक्षी ना पूजा त्यांची झालेली होती आणि ते बसलेले होते साईडला. तर छान खूप मोठा गाभारा आहे बसण्यासाठी आणि तुम्हाला मंदिरामध्ये ओलं ओलं दिसतच असेल. तर मंदिर धुतलेलं होतं आणि खूप स्वच्छता असते इथे, अजिबात असं हे नसतं, त्यामुळे खूप छान वाटतं. इकडे आता जयाताई आणि आरुष पूजा करून घेत होते आणि अरुणाताईंची पण पूजा झालेली होती. तर आवाज घुमतोय. सगळ्यांची पूजा झाल्यानंतर आईने शिवला, आरुषला आणि अंशूला, समूला बोलवलं आणि त्यानंतर आई एकेकाला सांगत होत्या पाणी टाका, गंध लावा, कारण की लहान मुलांना एवढं काही कळत नसतं, तर आपल्याला सांगावं लागतं. तर त्यांना आहे ना आईने पाणी वगैरे दिलं ग्लासमध्ये, ग्लासनेच पाणी टाकलं आम्ही, कारण की ना तांब्या आणायचं विसरलो होतो घरून येताना. कितीही ध्यानाने वस्तू घेतल्या तरी एखादी वस्तू विसरतच. तर तांब्या आणलेला नव्हता, त्यामुळे मग ग्लासनेच पाणी टाकलं आम्ही देवावर. तर आता शिव पण इकडे पूजा करून घेत होता. आईने शिवला पूजेला जवळ घेतलं, त्यामुळे अंशूही आईंच्या मागे लगेच येऊन उभी राहिलेली होती. तर तिलाही आईने नंतर पूजा करायला लावली. तिघांचीही मस्त पूजा झाली आणि त्यानंतर समूलाही पूजा करायला लावलेलं होतं आईंनी. इकडे शिवचं अजून चाललेलं होतं, उभे राहून बघत होते देवाकडे आणि एक एक सामान पण वाहत होते.
अंशू, दर्शन घे. दर्शन घे ना.
शिवची पूजा झाली होती इकडे. आता अंशूने ना देवाला पाणी वाहून घेतलं आणि नंतर समूने पण देवावर पाणी टाकलं. आणि इकडे आता आहे ना दोघींची पूजा वगैरे झाली, नमस्कार केला दोघींनी पण. शिव आईंसोबत बसलेलाच होता पूजेसाठी, तर त्याने नंतर भस्म वगैरे पण लावून घेतला देवाला इकडे. आणि माझी पूजा बाकी होती, तर मीही आता पूजा वगैरे करून घेतली. त्या जाळीतून काही हातमध्ये जात नाही, त्यामुळे मग आहे ना मी ग्लासनेच पाणी वगैरे टाकलं आणि पूजा वगैरे करून घेतली. आणि आई आहे ना, आईंची पण पूजा बाकी होती, आई पूजा करीत होत्या आणि तोपर्यंत मग मी पूजा करून घेतली.
या मंदिराची काहीतरी आख्यायिका आहे, कारण की हे मंदिर आहे ना कॅप्टन खरात म्हणून आहेत एक, तर त्यांच्या स्वप्नात गेलेलं होतं, म्हणजे पिंड वगैरे असं काहीतरी त्यांना दृष्टांत दिलेला होता आणि त्यांना सांगितलं होतं की मी ह्या या ठिकाणी आहे, मला स्थापन करा असं तसं. मग त्यांनी हे मंदिर स्थापन केलं इथे आणि तिथे खरंच देव निघाला असं म्हणतात. पण मला ही खरी काय आख्यायिका माहीत नाही, आम्ही पण सगळे ऐकूनच आहोत, कारण की जे काही जवळचे आसपासचे लोक बोलतात तेच आम्ही ऐकलेलं आहे, पण खरी आख्यायिका काय आहे ते आम्हाला पण माहीत नाही आहे. आणि मंदिरामध्ये असा बोर्ड पण लिहिलेला लावलेला नव्हता आसपास की मी तो तुम्हाला दाखवू शकेल, त्यामुळे मग खरी आख्यायिका काय आहे हे आम्हाला माहीत नाही, पण ही आख्यायिका आम्ही फक्त ऐकून आहे. आम्ही आता इकडे ना देवाला ओवाळून वगैरे घेतलं होतं, आता शिव पण ओवाळून घेतोय. तर सगळ्या जणांनी ओवाळून घेतलं आणि ज्यांची दर्शनं झाली होती ते बाहेर गेलेली होती. इकडे आता मिस्टरांनी पण देवाला ओवाळून घेतलं. मिस्टरांचा पण एक नियम आहे, रोज कामाला जाण्याच्या अगोदर आमच्या जवळच महादेवांचं मंदिर आहे, तर तिथे रोज ते नित्यनियमाने सकाळी दर्शनासाठी जाता, नंतरच पुढे कामावर जाता, कारण की मंदिर रस्त्यातच लागतं ना. तर पहिले महादेवांचं दर्शन घेता आणि नंतर पुढे जातात. तर मिस्टरांना पण म्हणजे आमच्या घरातल्या सगळ्यांनाच महादेवाचं खूप वेड आहे. तर तुम्हाला कळतच असेल, कारण की आमच्या आईंनी पण आहे ना 16 सोमवाराचं व्रत केलेलं आहे 3 वर्ष. तर सगळ्यांना म्हणजे देवाची खूप आवड आहे, तर सगळे पण मनापासून करतात. आता तुम्हाला श्रावणमध्ये दिसेलच, आई पण पार्थिव शिवलिंगाची ना मागच्या वर्षी रोज पूजा करायच्या. श्रावण महिनाभर जे शिवलिंग असतं ना ते बेलाच्या झाडामध्ये तयार करून रोज त्याची पूजा करायच्या. तर ह्या श्रावण महिन्यामध्ये पण आम्ही काय काय करू हे सगळं तुम्हाला दाखवणार आहे. तर श्रावण महिना खूप पवित्र महिना मानला जातो. श्रावण महिन्यातल्या पहिल्या सोमवारापासून 16 सोमवाराचं व्रत ज्या कोणी स्त्रियांना धरायचं असेल त्या पहिल्या सोमवारापासूनच हे व्रत पकडायला सुरुवात करतात. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये इतकी स्वच्छता होती ना का तुम्हाला कचरा पण दिसणार नाही कुठे, तर एवढी काही स्वच्छता होती. असे मंदिरांमध्ये ना क्वचित स्वच्छता बघायला मिळते. दर्शन करून आल्यानंतर बसण्यासाठी ना इकडे मोठं असं सभागृह पण बांधलेलं आहे. तर छान वातावरण आहे इथलं.
काय करताय सगळे तिकडं? पायऱ्या खूप सटकाळ आहे. मोर आहे. इकडं खूप झाडं झुडं झाले ना. कुठे मोर दिसले का? तळ आहे.
तळ नाही, थोडासा होऊ दे.
समू समू पाणी चालू आहे त्याच्यात.
हा मार उडी वय.
लय मोठं फुल लावलं. कोणाला म्हणताय उडी मार? का बरं?
तळ लय मोठं आहे.
मार उडी.
हा, समूह रे बा, तिचं मस्त फोटोशूट चाललंय इकडे.
हसून दाखव ना. हसतच नाही.
सई, अ बाबा, अंशू आली, अंशू.
इकडं बघ तू, इकडं. हा.
अंशु किती छान हसल.
बाहेर आले, बाय बरं.
दाखव ना अंशु.
लिस्टिप आहे, लिस्टिप लावले.
आणि एकमेकींकडे पाहत.
एकमेकींका बघा आता.
फोटो येतील.
इकडं बघा.
अंशू, तू थोडी इकडे बघ.
तुम्ही असं असं करा ना, असं असं. हा, एकमेकींका बोलायचं बघ, काही पण बोला.
हे फुल पडलं, थांब लावून.
असं इकडं बघा आता.
तुझं अबे, असं करा. हा, नंतर खाली हात करायचे आणि मग तुम्हाला जे वाटेल ते करा.
इकडं बघा.
असं ना, असं हात बीत करून दाखवा ना.
तुम्ही एकीने ऍक्शन शिकवा ना, एकीने ऍक्शन.
दोघे एकमेकींचं बघताय आणि तसंच करताय.
आधी त्यांना सांगा.
ओ बाबू.
आपली तापडी काय आहे का? ए बास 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 बास. अंशूचं फुल लावून दे सई कानाला, सई कानाला लावून दे ना तिच्या.
कानाला लावून येत होती तिच्या. नको.
चला.
चला.
चल.
पाऊस आला.
पाऊस पण आला.
अंशूचे दोन पडले आणि सईचं एकच पडलं.
प्रियंकाला बसता येत नाही. काय झालंय नेमकी?
ते टॉन्सिल सुजले ना, मग ते जास्त दुखतंय.
दवाखान्यात नव्हता गेला?
गेलो होते, 3 दवाखाने झाले.
चौथा.
चौथा इथे आणलंय मम्मीकडे, चौथा दवाखाना हा. मम्मी मला चौथा.
असेल ताई, ते चंद फुलांचं आहे कसलं तरी. ए अंशू, सई फक्त का?
पुढं जेवढं छान आहे ना Archana.
चला, मस्त फोटो काढू आपण सगळ्यांचे. पुढे चला आता.
आपण त्या मंदिरात
हळूहळू या बाळांनो.
हा, एकमेकींचा हात पकडून या. शिवदादा आजीला राखणे, शिवदादा आणि आरुष दादा. आम्ही पण, आमचं पण काही दिवसांनी चाफ्याचं झाड असंच होणार आहे तेवढं. आमचं गुलाबी गुलाबी.
तुमचं कुठे पण मामी झाड?
सई, ते विषारी बाळा.
मम्मी, आपण एवढे झाड आणू बरं का मामी? नारळाचे एवढे झाड.
तोंडात हात घालशाल त्याचे.
नारळ नाही, शोचे पण एवढे नारळाचे आणू.
पळत पळत त्या.
का गं? एवढे शोचे झाड आणायचे मागं डायरेक्ट लावायला.
असंच करायचं.
डायरेक्ट रेडीमेड एवढे मोठे.
आपण त्या पायऱ्या बसून फोटो काढू ना.
ओलाय लई पायऱ्या.
बसायची ऍक्टिंग करायची.
ते जुताई करू शकतो.
बसायची ऍक्टिंग का? चला चला समू इकडे.
इकडे पिण्याचं पाणी पण आहे. फोटोशूट चालू आहे का? आता तिघांचं येईल. मामा काही सोबत नाही.
सोबत नाही.
त्यांच्या फोटोत.
तुमचं दोघांचं काढू का?
येऊ दे पायापासून.
ओके.
सौरभ फोटोग्राफर झाले का आजचे?
तुम्ही दोघांचा काढू का? बसा.
काढा काढा, अरुणाताईंचा फोटो काढा छान असा.
लय वाकली का मम्मी? पण थोडी सरळ उभी राहा.
थोडी वर जाय ना मंदिर.
इकडे आम्ही सगळेजण मस्त गप्पा मारत बसलेलो होतो. तर इथे बसण्यासाठी पण सोय केलेली आहे इकडे. इकडे नंतर सगळ्यांचं फोटोशूट चालू झालेलं होतं. तर सगळेजण आता इकडे फॅमिली शूट करत होते.
सही इकडे जा ना. ए बाई, माझ्या काय आलतं का? काय आलतं का?
अगं, जिथं गरम होत असला का तिथं बांधायचे, जिथं गरम होत नसलं का तिथं सोडून द्यायचे असं. या बा ना, यांना किती मस्ती आली. ए साई, अंशू, पा कशा एकमेकांना फुलं उधळत आहे.
हा, रेंज आहे ना. मला आहे ना एअरटेलला.
एअरटेल आमचे एअरटेलच आहे ना मामा.
चला बसा.
पैसे होते का? हा? आम्ही वर्षाचे भरितो.
पैसे हो.
रिचार्जचे, रिचार्ज.
भरती नाही का हे?
कंपनीचे पैसे आहेत ना त्यांना फ्री मध्ये.
ते फक्त वायफाय पुरते आता.
बॅलन्स भरते नाही का?
पडशाल बरं का?
आई लय शांत बसलाय.
आईला देव पाहिला का शांत होते आई.
का बरं? काय झालं बाई सईला?
मी अंशूला असं केलं ना, मग तिला पण करायचं.
नाही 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 चालत नाही काही. तो नेट चालतं का बाई?
बाई गेला का हो?
माझं कर नाही चालत नाही.
ए बाई आहे काय? समूह हळूहळू हा. हे पाहिलं ना, काय म्हणता ग याला?
दीपस्तंभ नाही ना?
दीप स्तंभ काय माहिती काय म्हणता याला, काहीतरी म्हणता. पण वाटलं, छान वाटलं ना?
जायचं म्हणल्यावर जायचं.
ए नाही नाही, ढाके डोंगराला नाही यायचं.
जायचं मस्त, चला.
चला.
तळ्यातल्या भैरवनाथाला जाऊ, ढाके डोंगराला नको. साडी बिडी आज घातलेली.
तुमचं झाकण बंद करायचं.
चला, तुम्हाला लावून घ्यायचंय, लॉक करायचंय, लॉक. बाबड्या, तुला कुठे बसायचंय?
बाब्या, ए बाब्या, तू मापाशी बसशील? हा, मग कोणापाशी बसशील?
हे नाही झालं का?
आता आम्ही सगळेजण बसलो होतो आणि निघालो होतो आता. तर छान असं वातावरण होतं आणि झाडं तर खूप दाट लावलेली होती तिथे. तर तुम्हाला वातावरण कसं आहे काय ते दिसलंच असेल. तर खूप छान वाटलं इथे येऊन आणि परिसर तर खूपच सुंदर होता इकडचा. आणि छान असे नारळाचे वगैरे झाडं, आंब्याचे झाडं, खूप छान छान झाडं लावलेली होती इकडे त्यांनी. मंदिराच्या शेजारीच आंब्याचे खूप सारे झाडं आहे. तर छान असे वाटले आंब्याची झाडं पण. तर आता आम्ही घरी जाण्यासाठी निघालेलो होतो. तर घरी न जाता आम्ही कुठे गेलो तर ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की कळेल. तर पुढचा व्हिडिओ नक्की बघा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. नवीन असल्यास सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.